मौदी जंगलाच्या काठावर वसलेलं एक साधं शांत गाव, पण आज या गावात शांतता नाही, भीती आहे, दहशत आहे आणि प्रश्न एकच, आपला जीव एवढा स्वस्त आहे का? दर काही महिन्यांनी, काही आठवड्यांनी आणि आता तर काही दिवसांनीच वाघाचा हल्ला. आणखीन किती, आणखीन किती शेतकरी मरतील, आणखी किती कुटुंब उद्ध्वस्त होतील आणि सरकार कधी जाग होणार? 5 डिसेंबर शुक्रवार सकाळपासून सर्व काही सामान्य होतं. अशोक उईके, वय वर्ष 57, साधे कष्टाळू शेतकरी. त्यांच्या गाई रोज चरायला जात, रोज परतायच्या, पण त्या दिवशी परतल्या नाही. गाई शोधायला गेलेले अशोक उईके मात्र कायमचे हरवून गेले. दिवसभर वाट पाहणारे कुटुंबीय बेचैन झाले. फोन नाही, बातमी नाही आणि मनात एकच भीती, कुठे काही अनर्थ तर नाही ना? कुटुंबियांनी देवलापार पोलिसांना माहिती दिली. ठाणेदार नारायण तुरकुंडे, वनपरिक्षेत्र अधिकारी सागर बनसोड आणि त्यांची टीम अंधारात टॉर्च घेऊन जंगलात शोध मोहीम सुरू करत होते. रात्रीच्या चिंघळणाऱ्या अंधारामध्ये मेंढ्यांची घरघर, पानांचा खडखडाट आणि अचानक एक जागा जिथं सगळं शांत पण भयानक होतं. आणि ते जे दिसलं ते पाहून प्रत्येकाचं हृदय थरारलं. झुडपाखाली पडलेलं एक शरीर, शरीर नव्हे, शरीराचे तुकडे, नरडी फाटलेली, मुंडकं धडापासून वेगळं, दोन्ही हात पाय मोडलेले, वाघानं अक्षरशः फाडून टाकलेलं शरीर. ही अवस्था पाहून पोलीस थिजले, वनविभाग हादरलं आणि गावकऱ्यांच्या अंगावर अक्षरशः काटा आला. आणि मौदी गावात कोणीही बाहेर पडत नाही, जंगलाकडे जाण्याचा विचारच नाही. महिला, मुलं बाहेर खेळायला येत नाही. शेतात जाणारे शेतकरी जीवघेण्या भीतीत काम करत आहे. वाघाचं संरक्षण ठीक आहे, पण माणसांचं काय, शेतकऱ्यांचं काय, जंगलांच्या काठावर जगणाऱ्या आदिवासी समुदायांचं काय? वन विभाग म्हणतो गस्त वाढवण्यात आलेली आहे, वाघाचा माग काढण्यासाठी विशेष पथक तैनात आहे. नागरिकांनी रात्री बाहेर पडू नये, शेतात काम करताना सतर्क राहा. पण लोक म्हणतात जोपर्यंत ठोस उपाययोजना होणार नाही तोपर्यंत ही शवपेटीची वाटचाल थांबणार नाही. गावकरी संतप्त आहे, कुटुंबियांची अवस्था शब्दात सांगता येणार नाही. एकमेव कमावणारा गेला, घर उद्ध्वस्त झाला आणि हा तुटलेला आवाज प्रशासनापर्यंत पोहोचेल का? आणि आता प्रश्न तुमच्यापर्यंत, हा संघर्ष कधी संपणार? जंगल वाढताय, वाघ वाढतायत, पण माणूस मात्र मरतोय. सरकारनं आता नुसती आश्वासन नाही तर कृती दाखवायची वेळ नाही का? तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? तुमचं मत काय? वन प्रशासन, पोलीस, सरकार कोण जबाबदार? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये लिहा. एक आवाज, एक प्रश्न, एक कमेंट कदाचित परिस्थिती बदलू शकेल. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.